नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कायदा व सुव्यवस्थेचे पालन करत पारंपरिक वाद्यांचा वापर करून डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी केले. ते कुंभोज तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायत कुंभोज येथे आयोजित गणेशोत्सव शांतता बैठकीच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुंभोजगावच्या सरपंच स्मिता चौगुले होत्या. हातकणंगले पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांचा सत्कार उपसरपंच अशोक आर्गे, किरण माळी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कुंभोज गावात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करावा, त्याच पद्धतीने गणेशोत्सव साजरा करत असताना सर्व कायदेशीर नियमांचे पालन करावे, रहदारीस व गावातील नागरिकांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही याची मंडळांनी काळजी घ्यावी. गणेश आगमन व विसर्जन मिरवणूक शांततेत काढाव्यात. प्रत्येक मंडळांनी फॉर्म भरून परवाना काढून घ्यावी अशा सूचना करण्यात आल्या. यावेळी उपसरपंच अशोक आर्गे, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब पाटील, विनायक पोद्दार, दावीद घाटगे, सदाशिव महापुरे, भरत भोकरे, अजित देवमोरे, रविराज जाधव, संजय जाधव, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, राजाराम कारखान्याचे संचालक अमित साजनकर, विजयकुमार भोसले, तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब डोने, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, सुरेश भगत, गोपनीय पोलीस संग्राम पाटील, सुदर्शन चौगुले, अनिकेत चौगुले तसेच गावातील सर्व तरुण मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
आज सर्वात प्रथम मी या गावामध्ये पहिल्यांदाच आलोय. आपण सर्व सत्कार केला त्याबद्दल मी आभारी आहे. त्यानंतर आता गणेश मंडळाची आपण सर्वांची मीटिंग आयोजित केलेली आहे. ह्या मंडळाच्या बैठकीमध्ये काही गोष्टी चर्चा करणं गरजेचं असतं, कारण परत दरवर्षी गणपती येतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे नवीन, त्यासाठी आपण मीटिंग बोलावण्यात आलेली आहे. आज मीटिंगचं पहिला मी सुरुवात करतो की गणरायाच्या साक्षीने आपण सर्वजण आज गणपतीची स्थापना करणार आहोत आणि त्यामुळे गणपती स्थापना सर्वांना सुखी आणि समृद्धी आरोग्य जाण्यासाठी आपल्याला मी शुभेच्छा चिंतित आहे. पोलीस पाटील यांना मी पहिलं काम असं देतोय की ह्या वर्षी सर्व गणेश मंडळ यांची यादी आणि सर्व गणेश मंडळाचे फॉर्म भरून घ्यायचे आहे, बरं का पोलीस पाटील. रेकॉर्डवर नाही काय नाही त्यांचे सर्वांची मंडळाची माहिती आपण भरायची आहे. एकही मंडळ असं नाही व्हायला पाहिजे की अचानक काढली मिरवणूक आणि आपल्याकडे रजिस्ट्रेशन नाही, असं नाही. आपले रजिस्ट्रेशन हंड्रेड पर्सेंट झाले पाहिजे. पूर्ण पोलीस स्टेशनला प्रत्येकाचा फॉर्म आला पाहिजे. ज्याचा फॉर्म येणार नाही त्याच्यावर गुन्हा दाखल होणार. क्लिअर झालं का हे?
नाही साहेब,
तुम्ही रोडवर गणपती बसवताय आणि फॉर्म नाही भरला ते चालणार नाही. मी आता सांगतो, जे काही नियम आहेत ते पहिले क्लिअर करून घ्या.
बरोबर बरोबर बरोबर.
ते पंधरा गणपतीचं आमच्याकडे रजिस्ट्रेशन, पंधरा गणपती असेच चालले, ह्या कशाला खेळ?
हा, तेच बरोबर.
हा, सार्वजनिकचा अर्थ असा आहे की सार्वजनिक म्हणजे सर्वांच्या लोकांच्या बरोबर आपण साजरा करतोय तर सर्वांचं नोंद पाहिजे.
हा. बरोबर.
तर फॉर्म कंपल्सरी आहे. पोलीस पाटील सर्वांना फॉर्म दिला आणि एकही मंडळ जर विदाऊट फॉर्म भर बसलं तर आपण गुन्हा दाखल करणार, हे क्लिअर करून घ्या. सात तारखेपर्यंत आपल्याला सर्वांना मंडळाचे फॉर्म आले पाहिजेत.
सगळ्यांना
कुणाला वाटेल तसं करू नका, काही शिस्त पाळा तरच आपल्याला एवढा मोठा मिरवणूक पार पाडता येईल.
बरोबर.
किती केलं तरी हे सर्व मोठा प्रोग्राम आहे, हा महोत्सव आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सर्वांना शिस्तीने राहिलं तर आपल्याकडे गणेश उत्सव ज्यावेळेस चालू होतो त्यावेळेस पहिल्या दिवशी आगमनाच्या दिवशी कुठे मिरवणुका आहेत का? तुमच्या आगमनाच्या मिरवणुका आहेत का?
आहेत.
आहेत. किती जणांच्या मंडळांच्या हातवर करा? दोन मंडळ, अजून काय आले नसतील. मग ह्याच्यामुळे असे प्रॉब्लेम होतात. आम्हाला माहित नसतं दोन आहेत, आम्ही तिकडे बंदोबस्त लावणार नाही, आम्ही म्हणणार जाऊ द्या इथं कमी आहेत. तुमच्याकडे मंडळांची रेकॉर्डवर असेल तरच आम्ही ती लिस्ट आउट आउट करणार ना की एवढी मंडळं आलेली आहेत.
बरोबर.
त्यामुळे सर्वांनी रजिस्टर करा आणि तुमच्या मिरवणुका कधी आहेत, काय कधी आहे हे आम्हाला कळलं पाहिजे. त्यामुळं आतापासूनच सर्वांनी फॉर्म भरायला चालू करा. आणि ग्रामपंचायतीचा एन ओ सी दाखला आहे, ग्रामपंचायती एन ओ सी दाखला डॉल्बी असेल तर देऊ नका, तिथंच थांबवा, आमच्यापर्यंत आणूच नका. तुम्ही तुमचं गाव तुम्हाला शांतता हवी असेल तर तुम्ही एन ओ सी देऊच नका त्यांना. जे डॉल्बी वापरत असतील किंवा डॉल्बी डॉल्बी लावत असतील त्यांना तुम्ही देऊ नका, म्हणजे मी पुढे परवानगी देणार नाही की एन ओ सी आली नाही ग्रामपंचायतीची.
हॅलो, मीटिंग चालू आहे, मीटिंग.
आता त्यांनी तसंच केलंय मानगावमध्ये की त्यांनी एन ओ सी देणं बंद केलंय. जर डॉल्बी लावत असताल तर आमची एन ओ सी देत नाही आम्ही, देत नाही तर आम्ही परवानगी देत नाही. असे काहीतरी नियम चांगले रिझल्ट देतील तुम्हाला गावाला शांततेत. आणि मग पारंपरिक वाद्य वापरले तर ते आणखी चांगलं वाटेल. आता सध्या सर्वांचे कान बधीर झालेले आहेत ऐकून ऐकून, त्यामुळे आता जरा वेगळं काहीतरी करा, पारंपरिक वाद्य वाजवा, परत काही नवीन काही इनोव्हेटिव्ह काय प्रकल्प असतील ते ते करा, त्याच्यातून नवीन काही लोकांना चालना मिळेल, तरुणांना क्रिएटिव्ह कळेल, अशा काही नवीन गोष्टी करा ज्याच्यामुळं हे जे काय आहे डॉल्बी किंवा त्याच्या प्रकारचे लेझर लाईट्स आहेत ते सुद्धा डोळ्याला खूप अपायकारक आहेत. आपल्या घरात पेशंट असतात, महिला असतात, प्रेग्नंट कोण असतं, लहान बाळ असतं, त्यांचा परिणाम होतोय सगळ्या आवाजाचा, गल्ली गल्लीमध्ये आवाज येतोय. त्यामुळे सर्वात प्रथम ती काळजी घ्या.
त्यानंतर शेवटच्या दिवशी मिरवणूक असते. मिरवणुकीचा मार्ग कुणाला बदलता येणार नाही. जो काही मार्ग आहे त्याच मार्गाने जावं लागेल आणि ज्याची काही पहिली मिरवणूक, दुसरी मिरवणूक असेल ते प्रत्येकाने सांगितल्याशिवाय तुम्हाला बंदोबस्त मिळणार नाही. यापूर्वी पाच दहा वर्षामध्ये असे काही गणपतीवरून भांडणं झालेत का तुमच्या गावामध्ये?
अजूनपर्यंत कधीच भांडण नाही.
नाही.
फक्त शांततेने पार पडतात सगळे.
हा. आता
एकमेकाच्या सलगने मागे पुढे करून सोडतो सर, काय अडचण
सगळ्यांना
रस्ता रोडवरून जाताना येताना काय होत आहे?
काय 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 तसले काय
विसर्जन कुठं होतं तुमचं?
अं, गाव तलावात किंवा
टॉप एवढंच आहे. हे ह्याचा अर्थ असा नाही की त्याला दुसरीकडे हे करायचं, त्याला जॉईंट करायचं, मोठा आवाज करायचा, त्याच्यात मॉडि मॉडिफाय करायचं, हे आम्हाला कळते.
खुल्ला आवाज सोडून नाही. नाही
आम्ही मीटर रिडिंग, तुम्हाला खरं सांगू का, आम्ही मीटर रिडिंग घेऊन जाणार आहे आणि तुम्हाला असं वाटेल की बाबा काय केलेलं नाही, फक्त आले आणि घेऊन गेलेत, तसं नाही आहे.
नाही, बरं, हम लोग ये असते वॉइस.
ते आमची प्रोसिजर आहे. मीटर रिडिंग घेणे, स्टेशन डायरीला नोंद घेणे आणि ज्यावेळेस गणपतीचं विसर्जन पूर्ण होईल दुसऱ्या दिवशी मग ते कागदोपत्री व्यवहार करत असणे आणि तो वरिष्ठांना पाठवणे.
त्याच्यानंतर केसेस होणे, केसेस होणे.
त्या दिवशी आम्हाला वेळच नाही ना, तुमचा मिक्सर काढा, तुमची वरात तिकडं न्या पोलीस स्टेशनला, हा डॉल्बीवाल्याला
बरोबर आहे की?
नऊशे अडतीस, पाचशे सदतीस.
म्हणा. आम्ही काय करणार, सर्व रेकॉर्डवर घेणार, सर्व डॉल्बी चालक, मालक, आयोजक, संयोजक त्यांचे सर्व नोंद घेणार. हे प्रोसिजर सांगतोय. काय होईल आता तुम्हाला असं वाटेल की आमचं आणि तुमचं रिलेशन आहे. रिलेशन कायद्याचं रिलेशन आहे, व्यक्तिशः रिलेशन नाही आहे. त्यामुळे कायद्यानेच मी पाळणार, पालन करणार आहे. त्यामुळे तुमच्या आवाजाच्या ह्याच्यावरून आम्हाला कळते की कोण किती मुद्दाम करतोय, जाणीवपूर्वक करतोय, स्वतःची डिमकी वाजवण्यासाठी करतोय. असे बरेच गोष्टी आहेत की ज्याला दाखवायचे की बाबा मोठा आवाज म्हणजे काय, मग ह्यानी लावला म्हणून पलीकडचा लावतो, तो माळ लावतो, हा, आणि त्याला वाटतं की आता कोण नाही बघायला, पोलीस काय येणार नाही, तिकडे गेलेत, बिजी आहेत, तिकडे आहेत, असे कर कर्मचारी कमी आहेत आमचे, तर मग त्याचा फायदा घ्यायला बघेल. तर तसं करू नका. पाच तासात एक राऊंड आमचा झाला तर एकही राहणार नाही अशा पद्धतीने. त्यामुळे विनाकारण डॉल्बीच्या फंदात पडू नका. जर लावायचं असेल तर आमच्या नियमाप्रमाणे लावा. आमचा नियम तुम्हाला माहीत आहे का, तर तो क्लिअर करून घ्या.